दिनांक वीस ऑगस्ट रोजी इगतपुरी तालुक्यातील पूर्व भागात झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे परिसरात शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले तसेच गाई म्हशी इत्यादी जनावरे पुराच्या पाण्यात वाहून गेली यावेळी सह्याद्री युवा मंच सिन्नरचे युवा नेते उदय भाऊ सांगळे यांनी टाकेत व परिसरातील नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भेट दिली असता संबंधित विभागातील अधिकाऱ्यांनी पंचनामा केलेला नसल्याची माहिती मिळाली तरी युवा नेते सांगळे यांनी संबंधित अधिकाऱ्यांनी पंचनामा करून घ्यावा नुकसानीची खात्यात जमा करावी तसेच युवा नेते उदयभाऊ सांगळे व त्यांचे शिष्टमंडळ तहसीलदार यांना नुकसान भरपाई संदर्भात निवेदन देणार आहेत काल सोनुशी गावामध्ये प्रचंड अशी अतिवृष्टी झाली सारखा प्रकार झाला आणि या पावसामध्ये आपल्या शेतकरी बांधवांचं फार मोठं असं नुकसान झालं आहे एक उभं पीक डोळ्यासमोर हे वाहून गेलेलं आहे शेतीची नुकसान झाली आणि म्हणून मी माननीय तहसीलदार साहेब कलेक्टर साहेब यांनाही आता आम्ही निवेदन देणार आहोत की मागच्याही काळामध्ये शेतकरी बांधवांच्या नुकसानी झाल्या परंतु कुणीही त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही मागचीही नुकसान भरपाई आली नाही काल परवा देखील आता फार मोठी नुकसान झाली डोळ्यासमोर उभं पीक वाहून गेलेलं आहे आणि याचीसुद्धा दखल अद्याप शासनाने घेतलेली नाही खरं म्हणजे प्रशासनाच्या लोकांनी इथं इता येऊन निदान पंचनामा करणं त्या पंचनाम्याची शेतकरी बांधवांची दखल घेणं आणि त्यांना दिलासा देणं हे खरं म्हणजे प्रशासनाचं काम आहे हे तालुक्याच्या ह्या मतदारसंघाच्या लोकप्रतिनिधीचं काम आहे परंतु अद्यापपर्यंत इथं कोणीही अधिकारी आला नाही तर संदर्भात आम्ही सर्वजण आता माननीय तहसीलदार आणि कलेक्टर यांना त्या ठिकाणी निवेदन देणार आहे या निमित्ताने मी एवढंच आव्हान करेन की या शेतकरी बांधवांना दिलासा देण्यासाठी इथं आपण आलं पाहिजे त्यांचे पसंद पंचनामे केले पाहिजे आणि ती नुकसान भरपाई ही त्यांना तातडीने दिलं पाहिजे हे आव्हान या निमित्ताने मी करतो नाशिक लोकशाही न्यूजसाठी शांताराम भांगे नाशिक